आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
क्रीडामंत्री नामदार संजय बनसोडे मंत्री यांना भारतीय टेनिस हॉलीबॉल खेळाला आरक्षण साठी मागणी. क्रीडामंत्री नामदार संजय बनसोडे यांना भारतीय टेनिस हॉलीबॉल खेळास पाच टक्के आरक्षण व शासकीय सुविधा बाबत निवेदन दिनांक आठ जानेवारी रोजी परभणी येथे राज्य सचिव गणेश माळवे व उदगीर उद्योजक अशोक बाहेती यांनी देऊन मागणी केली. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून मेक इन इंडियाच्या धर्तीवर भारतीय टेनिस हॉलीबॉल या खेळाची निर्मिती लातूर, महाराष्ट्र येथील डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांनी केली आहे. आजपर्यंत टेनिस हॉलीबॉल खेळाच्या पंचवीस राष्ट्रीय व राज्य क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. तसेच शालेय स्तरावर टेनिस हॉलीबॉल क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. केंद्रीय मान्यता पत्र प्राप्त झाले आहे. तरी महाराष्ट्र शासनाने भारतीय टेनिस हॉलीबॉल खेळास राज्यातील खेळाडूंना प्रोत्साहन व पाच टक्के आरक्षण व शासकीय सुविधा उपलब्ध करून देऊन गोरगरीब खेळाडूंना फायदा होईल. या खेळाच्या आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्य संघटनांचे मुख्य कार्यालय महाराष्ट्र राज्यात पुणे येथे आहे. आपल्या भारतीय खेळाडूंना या खेळाचा फायदा व्हावा, आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्यास आपल्या महाराष्ट्र राज्याचा झेंडा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शनातून संपूर्ण जगात पोहोचण्यासाठी मदत होईल, अशी मागणी सर्व राष्ट्रीय व राज्य खेळाडू व संघटक करत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.